आजी.
काय खायचंय?
मंचुरियन.
ओके. हाय मैत्रिणींनो, तुम्ही ब्रेड मंचुरियन केलंय का कधी? आज आमच्या विश्वाची फरमाईश होती, त्यामुळे मी ब्रेडचे मंचुरियन केले. त्यासाठी मी 2 बटाटे उकडलेत आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक करून घेतलाय आणि छोट्या आकाराचे ब्रेडचे स्लाइस होते, त्यामुळं मी 8-10 ब्रेड मिक्सरला बारीक करून घेतलेत. बघू शकताय, याच्यातला सगळा चुरा आहे तो सगळा नाही घ्यायचा आहे, थोडासा ठेवायचा आहे वरून कोटिंग करायला. आणि याच्यात मी बटाटे खिसून घेणार आहे, म्हणजे त्याच्यात गुठळ्या राहत नाहीत बटाट्याच्या. विश्वा पण खुश आहे ब्रेडचे मंचुरियन करणार आहे म्हणून, पण तिला कट्ट्यावरती बसायचंय. आता हे दोन्ही आणि हे सर्व घेतलेलं सामान, हळद, धना पावडर, लाल तिखट, मीठ, कोथिंबीर, हा चिरलेला बारीक चिरलेला कांदा, हे सर्व मळून घ्यायचंय. पण त्याच्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे आणि व्यवस्थित मळून घ्यायचंय. पाणी अजिबात घालायचं नाहीये त्याला. विश्वाला पण मध्ये मध्ये करायला खूप आवडतं, पण मी तिला आज काहीच करू दिलेलं नाही. सो ती बघायला बसली आहे कट्ट्यावरती. आता ह्याचे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे, ते एकदम इझी बॉल होते त्याचे. आणि जो आपण चुरा ठेवलेला आहे ना त्याच्यावरती ते कोटिंग करायला त्याच्यावरतीच टाकायचे. खूप छान प्रकारे बॉल झाले त्याचे, हाताला लागत नाही काय नाही. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही तिखट स्किप केलं तरी चालतंय, नसेल तर मिरचीचे तुकडे टाकले तरी चालतंय. बघू शकता एकदम छान बॉल झालेले त्याचे. तो चुरा वरून लावला ना तर एकदम क्रिस्पी होतेत आणि तेल तर अजिबात धरत नाही, कारण याला आपण कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे, ते तेल अजिबात धरणार नाहीत. आता हे सर्व एक एक करून मी तळून घेणार आहे. खूप खुश आहे विश्वा आज.
एक बॅच करून तळून झालेली आहे, मी दुसरी पण टाकणार आहे. इझी नाश्ता आहे हा, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. चारचा नाश्ता असो, सकाळी सकाळीचा असो. आता हे बॉल तळून होते तोपर्यंत आपण मंचुरियन सॉस करण्याची तयारी करूयात. त्यासाठी मी एक सिमला मिरची आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक करून घेणार आहे. ते दोन्ही एका जागेला करायचं बारीक केल्यानंतर, आणि त्याला थोडं मीठ टाकून ठेवायचं, म्हणजे त्याचं पाणी सुटतंय. आणि 2 मिरच्या उभ्या कापून घ्यायच्यात वरच्या सॉसला, फक्त उभ्या कापून घ्यायच्यात, त्याला बारीक करायचं नाही. आता तेल घालून त्याच्यात आपण हे टाकून घेणार आहे मोठी मिरची, सिमला मिरची आणि कांदा चिरलेला. बॉल सर्व तळून झालेत. एक 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे, म्हणजे ते असं शिजून निघते. आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचे. ते चांगलं घोळून घ्यायचं, म्हणजे खाली कॉर्नफ्लॉवर बसत नाही. आणि 1 चमचाभर सोया सॉस टाकायचा. आणि 1 चमचा टोमॅटो केचप, जे मी घरी केलेलं आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर सर्व त्याच्यात टाकून घ्यायचं आणि एक घोळ तयार करायचा. आणि त्याला उकळी आली का हे बॉल सर्व त्याच्यात टाकून घ्यायचे. झालं आपलं मंचुरियन तयार. तुम्ही पण करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशा छोट्याशा रेसिपीत. तोपर्यंत thank you.